कष्टाची तयारी, कामातील कुशलता आणि वेळेत काम पूर्ण करण्याची क्षमता याशिवाय कोणत्याही कामासाठी होकार अशा कारणांमुळे रोजगाराचे मार्केट parprantiy कामगारांनी काबीज केल्याचे दृश्य सध्या गावोगावी दिसू लागले आहे. सध्या चक्क गुरे राखण्यापासून ते एखाद्या कारखान्यापर्यंत अशा वेगवेगळ्या ठिकाणी parprantiy कामगारांची संख्या वाढलेली असून आगामी काळातही हेच चित्र कायम राहणार अशी चिन्हे सध्याच्या वातावरणामुळे तरी दिसून येत आहेत. karmala शहर व तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याच्या विविध भागात parprantiy कामगारांची संख्या वाढती आहे. यामध्ये प्रामुख्याने युवक आणि महिला कामगार संख्या ही लक्षवेधी आहे. रोजगाराच्या संधीत महाराष्ट्रात आल्यानंतर कामातून ओळख निर्माण करून बहुतेकांनी आता येथेच बस्तान बसविले आहे. सध्याच्या स्थितीमध्ये बांधकाम क्षेत्रातील सेंटरिंगचे काम, वीटकाम, प्लास्टरचे काम, फरशी बसवण्याचे काम, रंगकाम यामध्ये parprantiy kamgar मोठ्या संख्येने दिसत आहेत. काही काळापूर्वी मोठ्या शहरात असे कामगार होते, मात्र आता निमशहरी आणि ग्रामीण भागातही parprantiy कामगारांची संख्या चांगलीच वाढलेली आहे. याशिवाय गेल्या काही काळापासून शेतातील कोणतीही कामे असो, पशुपालनातील कामे असो, दूध व्यवसायाच्या संबंधी कामे असो, या ठिकाणीही parprantiy कामगारांना पसंती दिली जाऊ लागली आहे. केळीची लागवड ते केळीची तोडणी आणि त्यानंतर केळीची वाहतूक अशा कामातही कुशलता आवश्यक असते. त्यावेळीही parprantiy कामगारांनाच मागणी असल्याने सोलापूर जिल्ह्याच्या केळी पट्ट्यात parprantiy kamgar मोठ्या संख्येने आढळून येऊ लागलेत. फर्निचर तयार करण्याच्या क्षेत्रातही parprantiy कामगारांनाच पसंती दिली जाते. हॉटेल व्यवसायामध्ये वेटर ते आचारी अशी कामेही हे parprantiy kamgar मोठ्या संख्येने करत असल्याचे दिसत आहे. बांधकाम, शेती, फर्निचर, शेतीपूरक विविध व्यवसाय, मासेमारी, हॉटेल, लग्न वा इतर समारंभातील स्वयंपाक या ठिकाणीही parprantiy कामगारांची संख्या मोठी असतानाच आता मिठाईची दुकाने असतील, गॅरेज व्यवसाय असेल, वीटभट्टी असेल, बोरवेल असेल, तसेच इतरही विविध छोट्या मोठ्या उद्योगांमध्ये parprantiy कामगारांची संख्या वाढतच चालली आहे. दरम्यान parprantiy kamgar हे सकाळी 6 वाजल्यापासूनच कामाला सुरुवात करत असल्याचे प्रामुख्याने बांधकाम क्षेत्रामध्ये दिसून येते. इतर क्षेत्रातील parprantiy kamgar ही सकाळी लवकर आणि रात्री उशिरा या पद्धतीने काम करतानाच बहुतेकदा आठवड्याची सुट्टीही ते घेत नाहीत. या पार्श्वभूमीवर काम वेळेत होत असल्यामुळे parprantiy कामगारांना प्राधान्य दिले जात आहे. त्यातूनच रोजगाराची चांगली संधी म्हणून parprantiy कामगारांची संख्या आपल्या भागामध्ये आता वाढू लागली आहे. karmala तालुका असो वा सोलापूर जिल्हा याचा विचार जर केला तर सध्या पंजाब, हरियाणा, मणिपूर, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, राजस्थान तामिळनाडू, कर्नाटक या राज्यातील कामगार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असल्याचे दिसत आहे. तसेच काहींनी आता विविध साहित्य विक्रीची दुकाने टाकून आपला व्यवसायही येथे सुरू करून त्यामध्येही जम बसवल्याचेही दिसून येत आहे. मित्रांनो, तुमची परप्रांतीय कामगारांबद्दलची मते नेमकी काय आहेत? सध्या आपल्या भागामध्ये परप्रांतीय कामगारांची संख्या वाढतच चालली आहे. याची कारणे नेमकी कोणती असतील याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या खबर टीमसोबत कनेक्ट राहा.